आपण पोलीस रेझिंग डेच्या निमित्ताने एकत्रित आलेलो आहे. खऱ्या अर्थाने आम्ही आता या ठिकाणी बरेच स्टॉल्स बघितले आणि पोलीस खात्यामधलं म्हणजे मुलांना जे काही थोडं या माध्यमातून जी माहिती हवी पाहिजे त्यांना की पोलीस खात्याचं काम कसं चालतं, यासोबतच महत्त्वाचं म्हणजे जे आजच्या धाकाधुकीच्या जीवनामध्ये ज्या गोष्टीची गरज आहे आणि ज्या गोष्टीचं मार्गदर्शन आपल्याला हवं असतं, कारण आपण नेहमी सतत सकाळी उठल्यापासून धावत असतो आणि आपल्या जबाबदाऱ्या, आपले कामं आणि जे काही ताणतणाव असतं त्याच्यामध्ये आपण होरपडून जातो आणि खऱ्या अर्थाने आपण आपलं जीवनाचा खरा आनंद आपण घेतच नाही. आणि जीवनाचा खरा आनंद जर आपल्याला घ्यायचा असेल तर आपल्याला निश्चिंत होऊन निर्मळ मनाने आणि आपल्या जबाबदाऱ्या कशा सांभाळता येतील याचं एक चांगलं उदाहरण इथल्या तीन ते चार तज्ज्ञ डॉक्टर आहेत, तीन डॉक्टर या ठिकाणी आहेत, त्यांनी अत्यंत सुंदर असं मार्गदर्शन केलं. आणि म्हणूनच म्हणजे आमच्या पत्रकारिता क्षेत्रातील जीवनातसुद्धा अशाच धाकाधुकी आहेत. म्हणजे एखाद्याची बातमी आता तर इलेक्ट्रॉनिक्स मीडिया असल्यानंतर तर त्यांना दहा मिनिटानंतर एखादी दुसऱ्या चॅनलवर बातमी असेल तर ती आपल्या याला कशी दिसायला पाहिजे त्याची एक धावपळ असते. आणि खऱ्या अर्थाने आपण जेव्हा कुठलंही क्षेत्र असेल, मग नोकरीचं असेल, व्यवसायाचं असेल किंवा प्रत्येक क्षेत्रामध्ये कुठेतरी धावपळ आहे, चिंता आहे, जबाबदारी आहे आणि त्याच्यातून जो होणारा ताणतणाव असतो त्याला निश्चितच या माध्यमातून आपण जे काही मार्गदर्शन मॅडम या ठिकाणी केलेलं निश्चितच त्याचा फायदा हा या ठिकाणी सर्वांना होईलच. आणि आपण जे लिखित केलेली पुस्तक आहे ते मी त्याच्यातला काही भाग काढला, निश्चितच ते पूर्ण पुस्तक वाचल्या गेली पाहिजे असं त्या ठिकाणी इत्थंभूत असे मुद्दे आपण म्हणजे नोंदविलेले आहेत. म्हणजे खऱ्या अर्थाने आजची गरज आहे ती, कारण आपण स्वतःसाठी सुद्धा जगलो पाहिजे, इतरांसाठी तर आपण जगतो पण आपण कसं जगलो पाहिजे, कसं आनंदी राहिलो पाहिजे आणि चेहऱ्यावर नेहमी हास्य असलं पाहिजे. नाहीतर काय होतं की म्हणजे खऱ्या अर्थाने त्याचं सुख याला म्हणजे अनेक आपण अडचणीमध्ये असताना अनेक आपण आपणही दुसऱ्यांना अडचण निर्माण करतो आणि त्यामध्ये आपणही नैराश्यमध्ये जगतो. आणि म्हणूनच कालच माननीय आमचे पत्रकार दिन होता आणि आम्ही पत्रकार दिनानिमित्ताने सुद्धा पत्रकारिता क्षेत्रातली कामं कशी केली पाहिजेत तो भाग नंतरचा, पण त्यामध्ये सुद्धा पत्रकारिता सुद्धा कशी केली पाहिजे सुद्धा त्याचं मार्गदर्शन चांगलं साहेबांनी दिलं. आणि खऱ्या अर्थाने टीकात्मक लेख असेल आणि दोन्ही बाजूसुद्धा आपण दोन्ही बाजू आपण सांभाळल्या पाहिजे, म्हणजे यशोगाथा सुद्धा दिल्या पाहिजे, तर ज्या ठिकाणी चुकत असेल त्या ठिकाणी त्याला झोडून सुद्धा काढलं पाहिजे. आणि असे काही दमदार प्रतिनिधी आणि या ठिकाणी आमचे महिला पत्रकार असतील किंवा पुरुष पत्रकार असतील, हे सर्व जोमानी आणि तेवढ्याच ताकदीने काम करत असतात. मला या ठिकाणी साहेबांनी सुद्धा समाधान व्यक्त केलं, भंडारा जिल्ह्यातील सर्व पत्रकार जे आहेत त्यांचं सुद्धा कार्य अत्यंत पॉझिटिव्ह आहे असं त्यांनी काल आम्हाला त्या मा-, माध्यमातून सांगितलं. याचा त्यांच्या मा-, माध्यमातून ते जरी आज व्यासपीठावर नसले पण त्यांचे इथे प्रतिनिधी आहेत, ते त्यांना सांगतील अशी मी अपेक्षा ठेवतो. दुसरं महत्त्वाचं की आजच्या या घडीला आज आपण ज्या संध्येला या ठिक-, निमित्ताने एकत्रित आलो आहे, या ठिकाणी काही, अम, युवक सुद्धा वर्ग आहे आणि या आणि ज्या माध्यमातून आज आपल्या भंडारा जिल्ह्यामध्ये ज्या ज्या कुठल्या गोष्टींचा आळा घालण्याचा विषय असेल, म्हणजे व्यसनाधीनता असेल, त्यानंतर आजकाल ऑनलाईन गेमिंग असतील, तर याच्यापासून कशा पद्धतीने आपण परावृत्त झालो पाहिजे आणि याच्यासाठी आणखी कशा पद्धतीने आळा बसेल. कारण आज आम्ही सकाळी एका ठिकाणी बसलो असताना एक आमचा एक कुठला तरी जवळपासचा युवक, परिचित युवक या जाळ्यामध्ये फसलेला होता आणि त्यांचे बँक अकाउंट सुद्धा सीज झालेत. तर दुर्दैवाची बाब अशी आहे की असे अनेक युवक आहेत की या गेमिंगच्या जाळ्यामध्ये फसतात आणि त्याच्या माध्यमातून आर्थिक धोका त्यांना पत्करावा लागतो आणि मग ते नैराश्य येते आणि त्याच्या माध्यमातून ज्या पद्धतीने जो काळ आपला चाललेला आहे, आपल्याला वाटतं कुठेतरी ह्या आत्महत्या होत आहेत, कुठेतरी नैराश्य येत आहे, तर याची अनेक कारणं आहेत. आणि म्हणूनच ह्या गोष्टीपासून कशा पद्धतीने आपण परावृत्त असलो पाहिजे आणि या या गोष्टीवर आपण कशा पद्धतीने आळा घातला पाहिजे, आपल्या आजूबाजूच्या युवक यामध्ये कुठेतरी गुंततो आहे का याची सुद्धा काळजी घेतली पाहिजे. दुसरं महत्त्वाचं म्हणजे सायबर क्राईम हा सुद्धा विषय महत्त्वाचा आहे आणि ते सुद्धा मोठ्या प्रमाणावर त्याचा एक मोठा क्राईम होतो आहे, मोठ्या लोक बऱ्याच लोकांची आर्थिक फसवणूक होत आहे आणि हे सुद्धा या माध्यमातून कुठेतरी टाळल्या गेली पाहिजे, याचे सुद्धा कडक निर्बंध आणि जनजागृती होणं गरजेचं आहे असं मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं. आणि निश्चितच आम्हाला आपण या ठिकाणी बोलवलं आणि आपलं मत मांडण्याचा, अ, विषय केला, सर्व आमच्या पत्रकार मित्रांतर्फे मी आपलं सुद्धा सर्वांचा आभार मानतो आणि अशा पद्धतीचे उपक्रम आपण निश्चितच, अ, या माध्यमातून सातत्याने करत राहावेत आणि पोलीस आणि जनतेचा जो सलोखा असतो, जे एक मैत्रीचं नातं आहे, त्या माध्यमातून जोपर्यंत पोलीस आणि जनतेतली दुरी जेव्हापर्यंत कमी होणार नाही तोपर्यंत आपल्याला बारकावे सुद्धा कळणार नाहीत आणि समाजामध्ये काय वाईट घडत आहे, चांगलं घडत आहे ते सुद्धा कळणार नाही. म्हणूनच अशा पद्धतीच्या कार्यक्रमाने निश्चितच एक चांगलं पॉझिटिव्हिटीचं वातावरण तयार होतं आणि त्या माध्यमातून एक चांगला रिझल्ट येतो. आणि म्हणूनच या निमित्ताने मी या संध्येला आपणा सर्वांना शुभेच्छा देत माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
अ, भरपूर धन्यवाद सर. अ, चेतन बहिराम साहेब, अ, अ, पत्रकार बंधू अ, आपल्यासोबत संवाद साधत साधत होते.